जगामध्ये एवढं चांगलं चाललंय जगामध्ये नाव मोठं होत चाललंय तर तुम्हाला वाटत की या देशामधला एक राज्य हे कायदा सोडून चालत असेल दीड वर्ष मागचे दीड वर्ष मुख्यमंत्री महोदय संविधानाप्रमाणे काम करतायत वारंवार आपल्याकडे आपल्या, आपल्या माध्यमातन मीडियातनं ते काय पेंगवीन काहीतरी वेगळं काहीतरी सांगत होतं आम्ही कधी काही बोललो नाही ठीक आहे एकदा त्याच्यावर मोहर लागू दे आज लागली आहे यापूर्वी या आता एक गोष्ट स्पष्ट झाली आहे उद्धव ठाकरेंची उद्धव ठाकरेंचा जो पक्ष आहे त्याचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इकडचा जो पक्ष आहे हा शिवसेना प्रमुखांचा शिवसेना बाण असलेला हा पक्ष आहे हे दोन पक्ष आहे ही आयडेंटिटी दोन पक्षांची आहे बाळासाहेब ठाकरे यांचा आम्ही जे म्हणत होतो की हे हा पक्ष आमच्याकडे आलाय यालाच त्यांचं एकसारखं कारण घेत होतं की हे पक्ष कोणाचा आज आलाय ना पक्ष यापूर्वी नाव मिळाले नंतर निशाणी मिळाली मेजॉरिटी मिळाली मुख्यमंत्री दीड वर्ष काम करतायत तर आणखीन काय पाहिजे कोणतरी एखादा सकाळी उठतो आणि काही बडबडतोय त्याच्यावर आपण पण काय प्रतिक्रिया देत राहायच्या का आणि आता ज्या अध्यक्षांनी नार्वेकर साहेबांनी सभापतींनी आपल्याला जे काही निर्देश दिलेत ते संविधानाच्या चौकटीत राहून दिलेले आहेत सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार त्यांनी आपली आपला निर्णय दिलेला आहे हा निर्णय सगळ्यांना मानावा लागेल पक्षप्रमुख असं कुठलं पद शिवसेनेमध्ये कधी नव्हतं आणि जे बनवण्यात आलं ते घटनाबाह्य होतं अशा पद्धतीची प्रतिक्रिया सत्य आहे हे, हे सत्य आहे पक्षप्रमुख त्या, त्यांच्या बाबत ते जे सांगत होते उद्धव ठाकरेंच्या बाबत जी आपण घटना त्याच्यामध्ये घटनाक्रम दिले तो पहा त्याच्यामध्ये पुढच्या वर्षाची काय कॉन्स्टिट्युशन प्रमाणे चालले आणि काय नाव दिलीत म्हणून मुख्य नेते म्हणून दिलेले पक्षप्रमुख काय आपण आपल्या मनाला वाटेल ते कागदपत्र बनवायचे तेच सादर करायचे अशा पद्धतीने काम चाललं होतं आज त्याच्यावर मोहर लागलेली आहे मला वाटतं काम आता जनतेला एक स्पष्ट मेसेज दिलेला आहे कागदपत्रामध्ये फेरफार करण्यात आलेली होती असं सुद्धा प्रत्यक्ष म्हणजे प्रथम दिसून येतात असं सुद्धा म्हटलेलं अध्यक्षांनी कागदपत्र मला वाटत सुनील प्रभू हे आमदार आहेत माजी महापौर या शहराचे राहिलेले आहेत त्यांना बावन्न प्रश्न विचारले त्याच्यामधले सत्तेचाळीस प्रश्न हे त्याच्यावर फक्त सगळेच्या सगळे प्रश्न हे प्रतोद ह्या प्रतोद कोण असावं त्याच्यावर हो होत आणि काहींची उत्तरं ही सपसेल त्यांनी खोटी उत्तरं दिलेली आहेत हे पण प्रूव्ह झालेले आहे तो हा निर्णय मिळणारच आहे आपल्याला आता जल्लोष कशा जल्लोष कसा साजरा केला जाणार आहे काय काय होणार आहे आज झालंय हे आपण आम्ही जे आहोत ते घटनेला मानणारे आणि ते जे आहेत ते घटना बाई असलेले हे लक्षात घ्या बंद आता त्यांनी घटना काय तुम्हाला घटनेने पण तुम्हाला निर्णय काय दिले तो माना आणि माझी आपल्या माध्यमातन एक विनंती राहील कुठेतरी कोण तरी सांगतोय ते तरी ऐका सुप्रीम कोर्टाचं ऐका अध्यक्षांचं ऐका निवडणूक आयोगाचं ऐका आणि ज्या जनतेने तुम्हाला जास्तीत जास्त माणसं चाळीस आमदारकडून दिले त्यांचं ऐका मेजॉरिटी तुम्हाला मिळाली त्याच ऐका आता आणखीन कुठचा पर्याय नाहीये एक शेवटचा प्रश्न की चौदा जे आमदार आहेत त्या चौदा आमदारांचा आता काय होणार शिवसेना उभाटा पक्षाच्या यापूर्वी सर्वांमध्ये असा भ्रम निर्माण करण्यात आला होता अधिक प्रशासनावर असेल किंवा पक्षातल्या लोकांवर की, की आपल्याला कोणी सोडून जाऊ नये आपल्याकडे चौदा तरी शेवटचे राहावे पण मला खात्री आहे या चौदांमधलं त्यांच्याकडे शेवटचे दोन ते तीन राहतील त्याच्यापेक्षा जास्त यांच्याकडे कोण राहणार नाही पुन्हा सुप्रीम कोर्टात राहणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणार कारण काहीतरी आधार घ्यायचा काहीतरी आपण जसे क्लचेस घेतो तसे घ्यायच्या क्लचेसवर आपण चालणार आता पुन्हा आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ हे त्यांना सांगावंच लागणार आहे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांमध्ये असं वातावरण निर्मिती नाही केली तर काय राहील परिस्थिती आणि हीच परिस्थिती तुमच्यावर आज ना उद्या येईल हे ये ये शिंदेसाहेब त्यांना नेहमीच सांगत होते की उद्धव ठाकरे कधीतरी समजून घ्या कुठेतरी तुमचं वागणं आहे ते बदला तुम्ही कुठेतरी सुधरा संघटना फार चांगली आहे एकीकडे मिलिंद नार्वेकर सुरत पर्यंत जातात त्यांच्याबरोबर आमचे पाठक पण होते ते गेले होते की इकडे तुम्ही या म्हणून सांगायला आणि दुसरे सांगत होते चाळीस लोकांना तिकडे बळी चढवा म्हणून म्हणजे त्यांच्यामध्ये विसंगती काय ती बघा तुम्ही संघटना चालवत असाल तर पक्ष चालवताना सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांना मान सन्मान द्यावा लागतो उद्धव ठाकरे आम्हाला तुम्ही काही देऊ शकला नाहीत पण जे काही दोन तीन राहतील त्यांना तरी मान सन्मान द्या आणि त्यांना घेऊन बसा आणि पक्ष चालवा थँक्यू